साक्ष देई भीमाकोरेगाव, साक्ष देई, साक्ष देई भीमा.
जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलं यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण भीमा कोरेगावची video editing करणार आहोत मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्हाला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टच्या लिंकवरती क्लिक करून ते प्रोजेक्ट तुम्हाला आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. Alight motion application नसेल मित्रांनो तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन alight motion application download करू शकता. Alight motion ॲप्लिकेशनचे लेटेस्ट व्हर्जन आपण टेलिग्रामला नेहमी अपलोड करत असतो. तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, लिंक Description मध्ये दिलेले आहेत. तर या Description मध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण alight motion ॲप्लिकेशनमध्ये हे प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेऊया. तर चला मित्रांनो, इम्पोर्ट करून घेऊया. लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपला alight motion application अशा प्रकारे ओपन होऊन जाईल मित्रांनो. ओपन झाल्यानंतर आपण तर अशा प्रकारे ओपन होऊन जाईल मित्रांनो. ओपन झाल्यानंतर खाली दिलेल्या प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्ही जे बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जे इम्पोर्ट केले ते इथे तुम्हाला दिसून जातील मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. असा इंटरफेस दिसल्यानंतर आपण प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून टेक्स्टमध्ये जायचं आहे मित्रांनो. सर्वात आधी आपल्याला इथं टेक्स्ट लिहायचं आहे, तर आपण ते ऐकून घेऊ शकतो किंवा माहिती असेल तर लिहून घ्या, ऐकून घ्या मित्रांनो.
साक्ष देई भीमा.
तर पहिलं वाक्य आहे साक्ष देई. तर आपण इथं टेक्स्टवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथं आपण ते वाक्य लिहून घेऊया. ते वाक्य लिहिल्यानंतर तुम्हाला हवा तो फॉन्ट तुम्ही निवडू शकता. मी सध्या हे कोणता तरी फॉन्ट घेऊन येतो. कलम बोल्ड हा फॉन्ट तुम्ही सर्च करून घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करून कलरमध्ये सफेद घेऊन किंवा आवडेल तो रंग तुम्ही घेऊ शकता. व मोहन ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला असे योग्य ठिकाणी हे करून या चिन्हावरती क्लिक करून याला मोठं किंवा छोटं तुम्ही करू शकता मित्रांनो. आणि मोठं ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन योग्य ठिकाणी ॲडजस्ट करून घ्यायचे. असं केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा. आता आपल्याला पुढच्या बीटवरती आल्यानंतर एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुम्हाला मी जे काही आपले सर्व मटेरियल टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे त्यातून तुम्ही हे सर्व फोटोज व्हिडिओ डाउनलोड करून घेऊन घ्यायचे मित्रांनो. आपल्याला हा फोटो पहिले ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग थोडी कमी करून द्यायची मित्रांनो, 60पर्यंत ठेवू शकता. ठेवल्यानंतर या फोटोवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत जाऊन या चिन्हावरती क्लिक करून याला पूर्ण फिल करून घ्यायचे. पूर्ण फिल केल्यानंतर पुन्हा पहिल्या दुसऱ्या बीटपर्यंत येऊन प्लसमध्ये जाऊन हे वाक्य आपल्याला ऐकून घ्यायचं आहे आधी.
वाक्य ऐकल्यानंतर ते बीटपर्यंत येऊन टेक्स्टमध्ये जाऊन ते वाक्य आपण इथं लिहून घ्यायचे. वाक्य लिहिल्यानंतर मित्रांनो सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करून घ्यायची मित्रांनो. कलरमध्ये हवा तो कलर किंवा तुम्ही सफेदच ठेवू शकता आणि याला असे छोटं मोठं करून सेंटरला ॲडजस्ट करून घ्यायचे. पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचे. परत आपल्याला पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं मित्रांनो.
साक्ष देई भीमा कोरेगाव.
तर पुढचं वाक्य तेच आहे मित्रांनो. तर साक्षी देई हा आपण पहिला जे लिरिक्स आहे त्याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून कॉपी लेअर करून इथे पेस्ट करून देऊया. अशा प्रकारे पेस्ट करून पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. पुढचं वाक्य पुन्हा ऐकून घ्यायचं. भीमा कोरेगाव हेच नाव आहे, तर याच्यावरती क्लिक करून ही लेअर आपण कॉपी करून सिम्पली इथे पेस्ट करून द्यायची. पेस्ट करून दिल्यानंतर मित्रांनो तर आपला असा व्हिडिओ तयार होऊन जातोय मित्रांनो. केल्यानंतर आता पुढचं ऐकून घ्यायचं मित्रांनो.
सोडून पळाला बाजीराव.
आता आपण इथंही लिहून घेऊया. पुढचे आपण लिरिक्स ऐकले मित्रांनो, तर आता आपण सिम्पली ही लिरिक्स कॉपी केली, परत या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर इथे पेस्ट करून देऊया. इथे पेस्ट करून द्यायची. लेअर पेस्ट केल्यानंतर आपल्याला सिम्पली इथलं वाक्य लिहून घ्यायचं आहे. इथलं वाक्य आपण एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथे एडिट करून घेऊन घेऊया, लिहून घेऊया. अशा प्रकारे मी लिहून घेतले. तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे मित्रांनो. काही अडचण येत असेल मित्रांनो तर तुम्ही कमेंट करू शकता, मी नक्की सॉल्व्ह करून देईल. पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा. आता मित्रांनो इथून पुढे आपल्याला फक्त फोटोज ॲड करायचा आहे, कुठल्याही लिरिक्स लिहायचं नाही. तर इथून पुढचे सर्व फोटो आपण ॲड करून घेऊया. प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुमच्याकडे जेवढे मी तुम्हाला टेलिग्रामवरती दिले मित्रांनो ते सर्व फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. फोटो ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया नक्की करायचे मित्रांनो, जेणेकरून आपला जो फोटो आहे हा पूर्ण एरियाला कव्हर करून घेईल मित्रांनो. आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे अशाच प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग कट करून द्यायचा आहे. असं मी पूर्णपणे करून घेतो मित्रांनो. तर अशा प्रकारे मी शेवटपर्यंत सर्व फोटोज ॲड करून घेतले मित्रांनो. आता आपल्याला बॅक यायचे मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर जे लिरिक्स आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपल्याला जेवढ्या लिरिक्स आहे मित्रांनो प्रत्येक लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यासाठी सिम्पली फक्त लिरिक्सवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक लिरिक्सला हा इफेक्ट फास्टली पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो.
एकदम सिम्पल आहे मित्रांनो, काहीही अवघड नाही. काही शंका असेल, प्रश्न असतील तर तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता मित्रांनो, मी नक्की सॉल्व करून देईल मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक लिरिक्सला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. सेम प्रोसेस पुन्हा करायची मित्रांनो. बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जो आपला हा फोटो आहे मित्रांनो, या फोटोवरती क्लिक करून याचा बी इफेक्ट आपल्याला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आता आपण राहिलेल्या प्रत्येक फोटोला हा इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. तर मी सर्व फोटोंना हा इफेक्ट ॲड करून घेतो. सिम्पली आपल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. प्रत्येक फोटोला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे मी प्रत्येक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला हे करून द्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार होऊन जातो मित्रांनो. त्यानंतर आपण हवं तर CC लावू शकता. शेक इफेक्टमध्ये जाऊन जे दोन CC मित्रांनो, bhimsainik amar 1 आणि bhimsainik amar 2, हे दोघांवर टॅप करून दोघं असे सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर याच्यावरती क्लिक करून हे दोन्ही लेअर कॉपी करून घ्यायचे. कॉपी टू लेअर केल्यानंतर बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन याच्यावरती क्लिक करून मित्रांनो या दोन्ही लेअर येथे पेस्ट करून द्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर ठेवू शकता, नसेल नाही ठेवलं तरी काही अडचण नाही. फक्त हे बघा, जो आता आपला फोटो असा आहे ते यांच्यामुळे असतो. या CCमुळे आपला फोटो डार्क होऊन जातो. CC काढले तर फोटो असा आहे आणि CC टाकला तर फोटो असा येतो मित्रांनो. तुम्हाला आवडत असेल तर राहू द्या, नसेल तर तुम्ही नाही लावू शकता मित्रांनो. असं केल्यानंतर आता आपण प्लसमध्ये जाऊन आपला लोगो किंवा चॅनलचे नाव ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी माझं नाव ॲड करून घेईल मित्रांनो. ॲड केल्यानंतर आवडेल तो फॉन्ट मी सिलेक्ट करून घेईल. कलरमध्ये मला आवडेल तो कलर ठेवून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला अशा प्रकारे एका ठिकाणी ॲडजस्ट करून घेईल मित्रांनो. आणि याला पण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घेईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आणि या चिन्हावरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. या चिन्हावरती क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.